महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये प्रचंड असं यश प्राप्त झालं. शिंदे सरकारनं गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे निर्णय घेतले त्यामध्ये प्रामुख्यानं 10% मराठा आरक्षणाचा निर्णय असेल, मराठा समाजातील कुणबी शोधण्याचा प्रयत्न असेल, त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला भरघोस निधी देऊन 1 लाखापेक्षा जास्त उद्योजक बनवण्याचा प्रयत्न देखील या सरकारकडून झाला. त्याचबरोबर अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प या राज्यामध्ये माननीय एकनाथरावजी शिंदे सरकारने आणले. त्यामध्ये कोस्टल रोड असेल, समृद्धी महामार्ग असेल, रस्त्याचं जाळं उभं करण्याचा प्रयत्न राज्यामध्ये झाला, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळं शिंदे सरकारचा जो चेहरा आहे तो नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत आणि म्हणून नैसर्गिक न्यायाप्रमाणे या राज्याचे पुढचे मुख्यमंत्री देखील एकनाथरावजी शिंदे साहेब असले पाहिजेत, अशी महाराष्ट्रातील मराठा समाजाची, बहुजन समाजाची आणि सर्व समाजाची इच्छा आहे. आणि आमच्या वतीनं व स्वराज्य संग्राम पक्षाच्या वतीनं देखील आम्ही अशा प्रकारची मागणी करीत आहोत.